खूप वर्षांपूर्वी स्वित्झर्लंडमधील एक शहर झुरिचच्या डोंगराळ गावामध्ये एक छोटंसं कुटुंब राहत असतं. त्या कुटुंबामध्ये एल्विन, त्याची बायको मारिया आणि खूप सुंदर मुलगी टेरेसा आणि एक गोड मुलगा पीटर राहायचे. एल्विनची मुलगी टेरेसा आणि मुलगा पीटर दोघेही खूप सुंदर होते. त्यांची कुरळी रेशमी केस, मोठे मोठे सुंदर डोळे, छान उंची आणि सुंदर चेहऱ्याला बघून लोकांना आश्चर्य व्हायचं.
ताई, खाली बघ ना, उंदीर.
आ आ ओ गॉड, हा वात्रट मुलगा मला अजून किती त्रास देणार?
ओ my dear sister, मी तर गंमत केली.
मला तर घाबरवलंच. तुला माहिती आहे ना मला उंदरांची किती भीती वाटते.
ताई, ही पांढरी उंदरं खूप गोड असतात, त्यांना काय घाबरायचं? अगं हो, मी स्ट्रॉबेरी आणायला निघालोय. तू माझ्यासोबत येशील का सांग ना.
नाही, अजिबात नाही. पूर्ण रस्त्यात मला त्रास देशील. मी बाबांसोबतच जाईन.
पीटर चालू लागला. त्याची ताई त्याच्या मागे आली.
अगं माझ्या प्रिय ताई, आता तू माझ्या मागे का येतेस?
टेरेसा त्याच्या पुढे आली.
वेड्या, मी तुझ्या पुढेच चालत आहे. Follow me. जर गोड स्ट्रॉबेरी खायची असेल तर.
ठीक आहे ताई.
दोघे भाऊ बहीण पुढे निघाले आणि जंगलाकडे वळाले.
अगं ताई, तू मला कुठे घेऊन चाललीयेस?
कुत्र्याचं शेपूट, माझ्या पुढे तर तूच चालतो आहेस. अरे, हे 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 कुठे घेऊन आलायस? इथे तर सगळी झाडं सुकलेली आहेत. जमीन फाटली आणि सुकी दिसतीये. हे कुठलं नवीन जग आहे? हवा पण रडत रडत वाहत आहे. सूर्य आग ओततोय.
वटवाघळं खाली चालू लागलीयेत आणि बेडकं हवेमध्ये उडू लागलीयेत. आपण रस्ता भटकलोय आणि चुकीच्या ठिकाणी अडकलोय. मला खूप तहान लागलीये.
ते बघ, समोर एक घर दिसतंय. बघ, त्याचा दरवाजा उघडतच चाललाय. हे बघा, आम्ही रस्ता चुकलो आहोत. आम्हाला खूप तहान लागली आहे. जर पाणी मिळालं असतं तर.
एवढ्यात दरवाजा बंद झाला.
ताई, आता माझ्याने राहावलं जात नाहीये. मला पाणी हवंय, पाणी हवंय मला.
टेरेसाने दोन तीन वेळा दरवाजा ठोठावला, पण कोणीच बाहेर आलं नाही. दोघेही खूप निराश झाले होते. पीटर जमिनीवर बसला.
कृपा करून दरवाजा उघडा. मी माझ्या भावाला असं त्रासलेलं नाही पाहू शकत.
दरवाजा उघडला आणि एक मध्यमवयीन बाई बाहेर आली.
कोण आहात तुम्ही लोक आणि इथे कसे आलात? ही पूर्ण सुनसान जागा आहे, इथून निघून जा. आंटी, आम्ही दोघं भाऊ बहीण रस्ता चुकलो आहोत. माझा भाऊ पीटर खूप तहानलेला आहे, त्याला पाणी द्या प्यायला.
ती बाई पाणी घेऊन आली आणि तिने पीटरला पाणी प्यायला दिलं. पीटरला खूप तहान लागली होती आणि पाणी पिता पिता त्याने संपूर्ण पाणी पिऊन टाकलं.
ताई, मला माफ कर. मी खूप स्वार्थी झालो होतो. मी सगळं पाणी पिऊन टाकलं. एवढ्या उकाड्यात तुलाही तहान लागली असेल ना?
आतून एका पुरुषाचा आवाज आला, जी, दोन्ही मुलांना आत बोलव आणि त्या पोरीलाही पाणी पाज.
जॉन, आपल्याजवळ पाणी खूपच कमी आहे.
आपण तर यांना पाणी पाजलंच पाहिजे.
मुलांनो, इथे बसा. मी तुमच्यासाठी नाश्ता आणि पाणी घेऊन येते. पीटर, अजून थोडं पाणी पी.
नाही ताई, तू पी ना. तुझी तहान भागव. प्रत्येक वेळेस माझ्याच भल्यासाठी विचार करतेस, स्वतःसाठीही कधीतरी विचार कर. आंटी, हे घ्या, तुम्हीही पाणी प्या.
दोन्ही मुलांनी नाश्ता केला आणि पाणी प्यायले. आता त्यांची रुची अंकल आणि आंटीबद्दल जाणून घेण्यात वाढली.
पुढे या. पाण्याचा ग्लास माझ्या हातात ठेवा. सॉरी मुलांनो, मी आणि तुझे अंकल पाहू नाही शकत. हे जॉन आणि मी सुझी आहे.
तुम्हा दोघांचे डोळे तर अगदी बरे आहेत. तुम्हा दोघांना बघून असं नाही वाटत की.
आमचे डोळे दिसायला बरे दिसतात, पण आम्हाला दिसत नाही. आम्ही जन्मापासून आंधळे नव्हतो.
मग अशी कोणती गोष्ट झाली ज्यामुळे तुमची पाहण्याची दृष्टी गेली?
मुलांना, तुम्हाला ऐकायचंच असेल तर मी तुम्हाला ऐकवतो. खूप वर्षांपूर्वी आम्हाला मूल नव्हतं. आम्हाला या गोष्टीचं खूप वाईट वाटायचं. आम्ही दोघांनी एकेवेळी एका हरिणीला जंगलात घायाळ अवस्थेत बघितलं. ती आम्हाला घायाळ अवस्थेत बोलवत होती, पण आम्ही काहीच केलं नाही. मी म्हणालो की आम्ही काहीच मदत करू शकत नाही, कारण आम्ही महत्वाच्या कामाने कुठेतरी जातोय. आम्हाला हाक देऊ नकोस. आम्ही पुढे निघालो. हरिण पुन्हा म्हणाली, जर तिची मदत आम्ही नाही केली तर कुठला तरी जंगली प्राणी तिला मारून खाऊन टाकील. एवढ्यात एक लांडगा तिच्या समोर आला.
मी आणि सुझीने तेही बघून न बघितल्यासारखं केलं. जणू काही आमच्या मनातून दया, प्रेम, नम्रता सगळं काही गायब झालं होतं. अचानक ती हरिणी एका सुंदर परीच्या रूपात परिवर्तित झाली. तिने आम्हा दोघांना रागाने श्राप दिला.
असा काय शाप दिला काका, सांगा ना.
ती परी म्हणाली की तुम्ही माझा आवाज न ऐकून खूप मोठी चूक केली आहे आणि मला संकटात टाकलं. तुझ्या मनात ना दया आहे, ना नम्रता, ना प्रेम. तुम्हाला अजिबात मोल नाहीये. मी श्राप देते, जेव्हा तुम्हाला मोल होईल तुम्ही दोघे त्याला पाहू शकणार नाही. पहिल्या बाळाला जन्म देताच तुम्हा दोघांचे डोळे आंधळे होतील. तुमची दोन मुलं होतील जी तुमच्यापासून लांब जातील. तुमचा सगळा परिसर ओस पडेल.
ओ my God! Uncle, तुम्ही या श्रापापासून वाचण्यासाठी परीला काहीच नाही बोललात?
बोललो बाळा, बोललो. मी खूप मिनत्या केल्या. मी म्हणालो, अज्ञानामुळे माझ्याकडून चूक झाली. आम्हाला या श्रापापासून वाचण्याचा एखादा मार्ग सुचव, नाहीतर आम्ही इथेच आत्महत्या करू. तेव्हा परीला दया आली.
ते काय बोलले काका?
ती म्हणाली की बारा वर्षानंतर तुमची मुलं तुमच्याकडे येतील. जर तुम्हा दोघांच्या मनात दया, नम्रता आणि प्रेम पूर्णपणे वसलं तर तुम्हा दोघांना पुन्हा दिसू लागेल. सगळा परिसर पुन्हा बहरेल. तुम्ही दोघे आपल्या मुलांना ओळखू शकाल. जॉन एवढं बोलला तेवढ्यात त्याच्या डोळ्यांना दिसू लागलं. सुझीलाही सगळं काही दिसू लागलं. अरे, मी सगळं काही पाहू शकतो. माझे माझे डोळे पुन्हा चांगले झाले. Oh God, you are great.
मला पण सगळं काही दिसायला लागलंय. माझ्या मुलांनो, माझ्या जवळ या, मला मिठी मारा.
दोन्ही मुलांनी प्रेमाने आपल्या आई वडिलांना मिठी मारली. घराबाहेर सगळीकडे बहर आला. झाडं हिरवीगार झाली. थंडगार वारा वाहू लागला. सगळी फुलं उमलली आणि सगळीकडे सुगंध दरवळला. दोन्ही मुलांनी आपल्या खऱ्या आईवडिलांना म्हणजे जॉन आणि सुझीला आपल्या पालनकर्त्या आईवडिलांना एल्विन आणि मारियाशी भेटवलं.
आता आम्हाला दोन बाबा आणि दोन आईंचं प्रेम मिळेल. एक नवीन संसार मिळेल.
ईश्वराने आज मला सगळं काही दिलं. मी ह्या गोष्टीला स्वीकार केलेला आहे की प्रेम, नम्रता आणि दयेच्या बळावर जीवनात बहर येतो.
If you enjoyed this story, please like and subscribe our channel and press the bell icon to get future updates. And don't forget to comment.